पुण्यात खरंच गुन्हेगारांना पोलिसांची भीती राहिली नाही की काय, असा प्रश्न पडलाय आणि याला कारण ठरलंय सहकारनगर पोलीस ठाण्यात एका सराईत गुन्हेगाराने घातलेला धुडगूस. या सराईत गुन्हेगाराने सर्वात आधी पोलिसांवर मिरची पेपर स्प्रेने हल्ला केला. अशाही परिस्थितीत पोलिसांनी या गुंडाला पोलीस ठाण्यात आणलं, तर तिथेही त्याने गोंधळ माजवत अराजकता पसरवली. वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या कार्यालयाची तोडफोड केली. यानंतर स्वतःवर वार करून घेत त्याने दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. ऋषिकेश उर्फ बारक्या लोंढे असं या बावीस वर्षीय सराईत गुन्हेगाराचं नाव आहे. पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार असणाऱ्या या बारक्याने अक्षरशः पोलिसांच्या नाकी नऊ आणले होते. तुमच्या घरात घुसून मर्डर करेल अशी धमकीच त्याने पोलिसांना दिली. मंगळवारी रात्री घडलेल्या या घटनेने पुण्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झालाय.
स्टेशनमधील वॉन्टेड अक्युज्ड आहे ऋषिकेश उर्फ बारक्या संजय लोंढे. हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे. त्याच्यावर दोन तीनशे चोपन्न प्रमाणे गुन्हे दाखल आहेत आणि तो पाहिजे आरोपी या सदरामध्ये खाली होता. काल रात्री आमचे सागर पाटील एपीआय व पथक हे अ, प्राप्त माहितीप्रमाणे त्याला पकडायला गेले. त्याच्या त्याच्या संदर्भात आपल्याला काही इनपुट्स मिळाले होते. पकडल्यानंतर त्याला आपण ज्या ज्या ठिकाणी त्याला पकडला, अरेस्ट केला, त्या ठिकाणी त्यांनी सुद्धा स्वतःला काहीतरी इजा किंवा दगाफटका करून घेण्याचा प्रयत्न केला. पोलिसांच्या तावडीतून एस्केप करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्याला ज्यावेळेला पोलीस स्टेशनला घेऊन आलो, तिथे सुद्धा त्यांनी तोच प्रकार केलेला आहे. काही ग्लासेस वगैरे त्यांनी डॅमेज केलेले आहे. त्याच्यामध्ये आपण त्याच्यावर I P C under section तीनशे तेहतीस, तीनशे त्रेपन्न अन्वये आपण गुन्हा दाखल करायची तजवीज ठेवलेली आहे. त्याला आता आपण मेडिकलला घेऊन गेलेला आहे. त्याच्यावर ससून हॉस्पिटल इथे उपचार चालू आहेत आणि पुढील प्रक्रिया आम्ही करून घेत आहोत.
त्याला कुठं
सगळे ते सगळे जे काय पोलीस आहेत ते आता सध्या ससून हॉस्पिटललाच आहेत. तिथं सुद्धा त्यांच्यावर उपचार चालू आहेत. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जो आरोपी आहे तो आता सध्या आपल्या अटकेत आहे. त्याचे सिटी स्कॅन आणि इतर वैद्यकीय उपचार चालू आहेत. अ, पुढील गुन्हा दाखल करून त्याला अरेस्ट करण्याची प्रक्रिया आपण ठेवलेली आहे.
सर, पण त्यांनी काय
सांगितल्याप्रमाणे तो ज्या प्रवृत्तीचा होता की अ, पोलिसांच्या तावडीतून एस्केप होणं किंवा स्वतःला इजा फटका वगैरे करून घेण्याच्या प्रयत्नात त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्यांनी अ, त्यांनी त्या हाताने किंवा डोक्याला मारून वगैरे घेतलेला आहे आणि त्याच्या पद्धतीने त्यांनी ज्या काही प्रयत्न केलेले त्या प्रयत्नात हा सर्व प्रकार झालेला आहे.
पण कशाने काचा फोडल्या? पण सर, किती
आपल्याकडं आपल्याकडं रात्री जो एपीआय सागर पाटील आणि त्यांचे जे स्टाफ होते आपले तीन ते चार जण, आपल्याला ज्या प्राप्त माहिती मिळाली त्या प्राप्त माहितीप्रमाणे आपण त्याला तिथे अरेस्ट करायला गेलो होतो. रात्रीची वेळ होती, अडीच पावणे तीन वाजताची. त्यावेळेला जो उपलब्ध स्टाफ होता त्या उपलब्ध स्टाफच्या अनुषंगाने आपण त्यांना पकडलं आणि पकडून त्याला नंतर ज्या वेळेला पोलीस स्टेशनला घेऊन आलो, मुळात त्यांनी ज्या वेळेला ज्या ठिकाणी पकडलं गेलं तिथेच अ, अ, थोड्याफार प्रमाणात अ, पोलिसांना हे करण्यात अ, त्याच्या घराच्या इथं तळजाई पठारावर रोडवर आपण जर इथं गेलं ना तर बॅक साईडला फरार वगैरे नाहीये, त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत.
कुठे गेले होते ताब्यात घ्यायला त्याला आरोपीला? किती महिन्यापासून आरोपी फरार होता?
फरार नाहीये तो.
त्याच्यावर तो दोन महिन्यापासून आरोपी, तो दोन पासून फरार होता अशी माहिती आहे.
नाही नाही फरार नाहीये तो. तो कुठल्याही गुन्ह्यामध्ये नाही नाही पोक्सो अंतर्गत पण गुन्हे नाहीये, तो फरार नाहीये, फक्त त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत महिलांच्या विषयी तसे.
पॉस्को पॉक्सो
तर तो फरार नाहीये, फक्त त्याच्यावर पाहिजे आरोपी आहे आणि त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. तर ऍक्च्युली तसा प्रकार असा आहे की मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने की आरोपीची जी प्रवृत्ती किंवा तो जो दांडगाई वृत्तीचा होता त्याच्यातनं मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने त्याची पद्धतच अशी होती की पोलिसांच्या तावडीतून कशा पद्धतीने सुटेल, स्वतःला दगा फटका किंवा इजा फटका करून घेणार नाही.
सर एक आरोपी अल्पवयीन होता का असं माहिती मिळते?
आरोपीचं वय बावीस वर्ष आहे, तो अल्पवयीन नाहीये तो. नाही, अजून त्या संदर्भात काही डिटेल आले नाही, कारण त्याची वैद्यकीय तपासणी चालू आहे. वैद्यकीय वैद्यकीय तपासणी आणि जे काय आपल्याला त्याचे डिटेल्स कळतील त्या पद्धतीने आहे, त्याच्यावर उपचार चालू आपण आपण त्याच्यावर ज्या पद्धतीने त्यांनी पोलिसांना अटकाव केलेला आहे, पोलिसांवर काही इजा फटका करण्याचा प्रयत्न केला, त्याच्याप्रमाणे आपण I P C तीनशे त्रेपन्न सरकारी कामात अडथळा आणणे आणि तीनशे तेहतीस प्रमाणे आपण एक गुन्हा दाखल करतोय आणि यापूर्वीचे पण त्याच्यावर जे गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांमध्ये आपण त्यांना अरेस्ट करतोय.
सर, आता आपण त्याच्यावर काय कारवाई करू? तळजाईतल्या कुठल्या टोळीत?
मध्ये त्याचा सहभाग नाही आहे. त्याचे जे काही गुन्हे आहेत ते सगळे इंडिव्हिज्युअल गुन्हे आहेत, तसे आत्ताचे सध्याचे जे आहेत ते तीनशे चोपन्नच्या महिलांविषयीचे त्याच्यावर गुन्हे आहेत तसे, तर तसे इंडिव्हिज्युअल गुन्हे.
सर सर जेव्हा आणलं तेव्हा खबरदारी पोलिसांकडनं घे- घेण्यात आली नाही का? कशा पद्धतीने पोलीस स्टेशनमध्ये येऊनच राडा घालणे?
नाही, मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने की त्या आरोपीची आरोपीची जी दांडगाई वृत्ती आहे आणि स्वतःला काहीतरी इजा फटका करून घेण्याच्या ह्या प्रयत्नातच ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. त्याला ज्या पद्धतीने ते बळाचा वापर करायचा आहे त्या पद्धतीने आपण बळाचाही वापर केलेला आहे आणि आता आपण त्याला हॉस्पिटलला घेऊन गेलेलो आहे. तिथं हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर उपचार चालू आहेत आणि पुढची प्रक्रिया आपण करून घेत आहोत.
मागील काही वर्षात मोक्का कारवाईचा अतिरेक झालेला, त्यामुळे गुन्हेगारांच्या मनात या कायद्याची आणि पर्यायाने पोलिसांची भीतीच राहिली नाही. त्यामुळे हे गुन्हेगार आता चक्क पोलिसांनाच नडू लागले. बारक्या लोंढे हा देखील मोक्का कारवाईतून जामिनावर बाहेर होता. त्यानंतरही दाखल झालेल्या दोन गुन्ह्यात तो पोलिसांना पाहिजे होता. मंगळवारी रात्री तो तळजाई पठार परिसरात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती आणि पोलीस जेव्हा त्याला पकडण्यासाठी गेले तेव्हा त्याने पोलिसांवरच हल्ला केला. विशेष म्हणजे हा गोंधळ सुरू असताना एकही वरिष्ठ अधिकारी पोलीस ठाण्यात फिरकलाच नाही. त्यामुळे इतक्या गंभीर होण्याचे गांभीर्य पोलिसांनाच नसल्याचं दिसून येत आहे. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, Lokmat व्हिडिओज.